Sonu,
वांग्याचं रोप आहे.
मग काय करणार आहे आज?
अं, लावायला चालले.
कुठं?
तिथं.
चल दाखव कुठं लावणार आहे आम्हाला.
चला.
चला.
चला तिथं. त्या कुठे तर लावायचंय.
कुठं?
तिथं तिथं.
चल मग.
तिथं तिथं.
कांद्याच्या रोपाकडे लावायचं आहे का?
हा, चला. ए, हळू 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 लावायचं कांद्यात. माहितीये की.
हम्म. हे कुठं लावायचं असते रोप?
रोप तर कांद्याच्या.
मग किती दिवसांनी येते वांगी याला?
वांगे तर लय दिवसात नाही येते.
लय दिवसांनी येते ते.
हम्म.
मग रोप कोण आणून दिले तुम्हाला?
हा, ते अण्णा ना.
अण्णांना आणून दिले का, आजोबांना?
हा हा, आजोबांना दिलंय.
बर बर.
हम्म. मी ना पाणी आणलं होतं.
हा.
तू त्याच्यात भाजी तो ला
पायात चप्पल ती घालत नाही का तू कधी?
ये हा हाय.
किती टोचते बघ, ते घालत नाही का चप्पल?
ते इथला हाय वाले हाय, इथले नाही.
हम्म.
आता चला.
बैल कोण बांधले?
पप्पा.
हम्म.
हम्म हाय.
कुठं लावायचं आहे?
कुठे तर लावायचंय.
कुठं कुठं लावणार आहे? दाखव बरं लावून रोप कसं लावायचं. तसं लावायचं का?
हम्म.
माती तसं साईडनं लावायचं का?
हम्म.
कशामुळं?
ती झाड उगत आहे.
उगवतंय नीट.
हा.
लावर पटापटा सगळे रोपं बघू, काढून दाखवा आम्हाला लाववर. हां, ते आले की बाहेर रोप एक.
लावा. कुठं?
लाव नीट नीट लाव खाली खोलपर्यंत. ढकल खाली त्याला. हां,
हम्म. उई. आता मार. अहा. ओ.
बोलत कर काम.
हा, बोलते पप्पा.
हं. हं.
मी झाड लावाले.
नीट लाव. हं. नीट लाव खालीपर्यंत. हां,
हम्म. बोलते पप्पा. आता मी लावा.
पाठीमागं पण लाव.
हा.
पाठीमागं पण एक होल आहे बघ.
हम्म.
बास कर, तिकडं पाठीमागं लाव आता.
ताई जा.
तुझ्या पायात होल आहे बघ.
हम्म.
हं. लाव नीट माती त्याला.
हो. हो. पाणी.
हां, लाव.
पप्पा, मी लावाले कान.
हं. लाव साईडनं माती.
अव्वा. दे दे. हं. ना.
बापू मदत करायलाय.
हम्म.
येते तुला बी लावाला.
नाही नाही येत नाही त्याला.
हां, तुला आणून आणून द्याले का?
हम्म.
मी ना कसं रोप लावले?
अरे भारी लावले की. हो.
तीन, आठ, अकरा, तेवीस, नाही, बावीस, तेवीस, बावीस, पंचवीस, अठ्ठावन्न, तेवीस एवढे.
सरक सरक. सोनू. हम्म, भारी लावले की रोप.
तिथे पण.
आता पाणी घालणार आहे का नाही?
हा.
कशानं?
अम, पाण्यानं. मी रोपाला पाणी देणार आहे.
कर चालू कर मग. हम्म, हळू बास बास तेवढाच स्पीड राहू दे.
मी पेंट.
जा की घाल पाणी, कसं घाल दाखवा आम्हाला. बोलत बोलत करणे.
हा पप्पा, मी याला पाणी द्यायले.
हम्म? बरोबर थांब. नीट दे भरपूर भरपूर.
भरपूर भरपूर दे.
हम्म.
इथं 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 इथं.
पाणी कशामुळे द्यायचं याला?
ह्याला नाही वांगे लागते तर.
हा.
चला इथं टाका. आता हे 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 आता हे हे आता हे तुझं पाणी संपलं.
अरे बापू पण करू लागला की मदत.